आता बातमी आहे ठाकरे बंधूंमधल्या वादाची. काहींचं सध्या रडूबाई रडू शो सुरू आहे असा टोला राज ठाकरे यांनी कालच्या सभेमध्ये उद्धव ठाकरे यांना लगावलेला होता. याचवरून संजय राऊतांनी राज ठाकरेंचा चांगला समाचार घेतलाय. त्यांनी नेमकं काय म्हटलंय पाहूया.
वेगवेगळी सगळी सगळ्यांची नाटकं रोजची बघतोय आपण. काही जणांचं रडू बाई रडू शो सुरू आहेत. मला का तपासलं? हेलिकॉप्टरमधनं बॅग काढून निवडणूक आयोगाच्या लोकांनी तपासलं, तपासलं तर तपासलं, मला पण तपासलंय. त्यांचं काम आहे ते. फक्त निवडणूक आयोगाच्या लोकांना समजायला पाहिजे होतं की ज्याच्या हातातनं पैसे सुटत नाही त्याच्या बॅगेमध्ये पैसे येतील कुठून?
ठीक आहे, राज ठाकरेंच्याकडे फार गांभीर्यानं पाहण्याची गरज नाही. गेले पंचवीस वर्ष तर रडतातच आहे आणि त्यांच्या रडण्याला काय राज्याची जनता फार महत्त्व देत नाही.